Bhadgaon तालुक्यातील गुढे येथील 68 वर्षीय वृद्धाने आपली जीवनयात्रा संपवल्याची दुःखद घटना घडल्याची माहिती आज दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता हाती आली आहे. Bhadgaon तालुक्यातील गुढे येथील रहिवासी सेवानिवृत्त 68 वर्षीय वयोवृद्ध शिक्षक बाळकृष्ण भोकरे यांनी आपल्या राहत्या घरात दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याचे सकाळी निदर्शनास आले. त्यांना तात्काळ Bhadgaon ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. मानसिक स्थितीतून व्यथित झाल्याने त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक 3 जानेवारी रोजी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार अनिल अहिरे हे करीत आहेत. त्यांच्यावर दिनांक 3 जानेवारी रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास गुढे गावात अंत्यविधी पार पडला. त्यांचे पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.